नमस्कार मी कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी सोलापूर सर्वांना माहीत आहे की वीस नोव्हेंबरला परवा आमच्या सोलापूर जिल्ह्या आणि तसेच पूर्ण महाराष्ट्र राज्यमध्ये पोलिंग आहे तर मी सर्व सोलापूरचे नागरिकांना मी आव्हान करतो की आपण आवर्जून मतदान केंद्रवर जाऊन आमचे मतदान करावे दोघं ट्रेनिंगमध्ये या पोस्टवर आम्ही स्ट्रेस केलं आहे की ई पीकची आवश्यकता नाही आहे वोटर लिस्टमध्ये त्यांचं नाव असलं पाहिजे आणि सोळा प्रकारचे गव्हर्नमेंट आय डीज अप्रूवड आहेत ज्यामध्ये आधार कार्ड पॅन कार्ड ड्रायव्हिंग लायसन्स पासपोर्ट आणि प्रत्येक अजून प्रकार एक प्रकारचे एकूण सोळा प्रकारचे गव्हर्नमेंट आय डीज अप्रूव्ड आय आयडीज आहेत त्यापैकी जर एकही त्यांच्याकडे आहे तर ते वोटिंग करू शकतात तर यावेळी त्या प्रकारच्या हे येणार नाही उद्या जेव्हा सर्व पार्टी डिस्पॅच होणार डिस्पॅच सेंटरपासून जे मतदान केंद्रासाठी डिस्पॅच होणार त्यावेळी सुद्धा आम्ही अनाऊन्स करत राहणार आणि त्यांना देणार की करायचे नाही जसं मी सांगितलं की वोटिंग सात वाडी सात वाजता सकाळी सुरू होणार सहा वाजेपर्यंत वोटिंग होईल सहा वाजेपर्यंत आपण रांगमध्ये लागू शकतात आणि प्रत्येक प्रकारचे शोध मिनिमम फॅसिलिटीज आम्ही प्रोव्हाइड केला आहे हे सर्व माहिती होती आणि जिल्हाधिकारी म्हणून मी आवाहन करतो की सोलापूरचे सर्व नागरिक प्रत्येक नागरिकने आवर्जून मतदान करून राष्ट्रीय हक्काचे कर्तव्य पार पाडावे धन्यवाद